नमस्कार मंडळी, मी थोडंसं खोबरं, आलं, लसूण या छानपैकी वाटून घेतलेलं आहे. 3 चमचे तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये राई, जिरे आणि कढीपत्ता याची छान फोडणी करून घेतली आहे. आणि त्यानंतर मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये वाटलेला मसाला. आज मी वांगा बटाट्याची भाजी बनवते, छान चमचमीत अशी. मग मी त्यात मोठे मोठे कांदे टाकलेले आहेत, ते भाजण्यासाठी त्यात मीठसुद्धा टाकलं आहे आणि ते सुद्धा लगेचच्या लगेच त्याच्यामुळे आपला मसाला जो आहे ना तो भाजला जातो. आणि आता टॅमॅटोसुद्धा लवकरच गळून जातील, त्यासाठी मी झाकून ठेवलं होतं. आणि आता आपला मसाला पूर्ण रेडी झाल्यावर मी त्याच्यामध्ये 1 चमचा तिखट, हळद, हिंग हे टाकून थोडंसं भाजून घेतलं आहे. मग त्यात वांगी आणि बटाटा दोन्ही समप्रमाणात घेतलं आहे, ते सुद्धा छान भाजून घेतलं. मग त्यात टाकलं मी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. आज होती आषाढी एकादशी. मी बरेचसे पदार्थ बनवले होते, दाखवते मी तुम्हाला शेवटी. आणि मग त्यासाठी ही आपला सणवार असला ना की ही भाजी खरंच खूप छान वाटतं आणि त्याची टेस्ट पण इतकी छान झाली होती ना. आषाढी एकादशीचा उपवास सोडवण्यासाठी हे सगळे मी पदार्थ केले होते. आणि आज सॉरी की खूप लेट झाला मला व्हिडिओ टाकायला. बाय.